यांची आणखीन एक साक्ष आहे. ही त्यांची नात आहे. खूप 15-8 दिवसापासून तिच्या पोटामध्ये दुखत होतं. दवाखाना केला, खूप ठिकाणामध्ये नेलं, ते म्हणतात की काहीच फरक पडत नव्हता. परंतु फोन केला, फोनवरती प्रार्थना करण्यात आली आणि ते चर्चमध्ये देखील आले. पास्टरनी प्रार्थना केली आणि ते म्हणतात की देवाने महान कार्य केलं. जसं खूप दिवसाचं पोटदुखी होतं ते नाहीसं केलं. या साक्षीचा महिमा ते येशू ख्रिस्ताला देतात. या साक्षीसाठी आपण जोरात टाळी वाजूया.
The Lord. ह्या बहिणीची साक्ष आहे. ती सांगते का त्यांच्या शेजारी एक घर होतं आणि ती म्हणते जसं म्हणजे नाही का माझी वचनामध्ये वाढ होऊ राहिली तसं परमेश्वर कार्य करतो. ती सांगते का शेजारी जो बाळ होतं त्या बाळाच्या पोटामध्ये खूप दुखत होतं आणि ते हॉस्पिटलला पण गेलते. तर ती सांगते परमेश्वराची इच्छा होती की मला तिथे घेऊन जायची. तर ती सांगते ती त्या बाळाची आईने जसं मला बोलवलं, तिचा एकच उद्देश होता का ह्या बाळासाठी प्रार्थना करावी.
Hallelujah. Praise the Lord. Yes. Hallelujah.
ह्या बहिणीला त्या बाळाच्या आईने सांगितलं का बाळासाठी प्रार्थना कर. तर ह्या बहिणीने तिथे जाऊन त्या बाळाच्या पोटासाठी प्रार्थना केली. परमेश्वर अद्भुत आहे. परमेश्वराचा गौरव तो जेथे करायचा असतो तेथे नक्कीच करतो. ती बहीण सांगते जशी प्रार्थना झाली तेथे परमेश्वराचं कार्य घडलं आणि त्या बाळाची जशी सोनोग्राफी उद्या सांगितली होती ती कॅन्सल झाली. सर्व गौरव प्रभू येशूच्या नावाला देते. एक जोरदार टाळी वाजूया आपण.
साक्ष मेन म्हणजे वचनाबद्दल आहे. तर ती बोलते की जे पण काही वचन येतं चर्चमध्ये ते माझ्यासाठीच असतं आणि जी पण परिस्थिती त्या आठवड्यात तिच्या घरामध्ये किंवा तिच्या पर्सनल लाईफमध्ये असती तर त्याच रीतीने ती बोलती, देवाचं वचन येतं आणि ते मला एनकरेज करतं, ते मला सांगतं की नाही तू ह्या सिच्युएशनमध्ये विश्वास ठेव आणि मी तुझ्यासोबत आहे. तर जसं मागच्या लास्ट टाईमला वचन चाललं होतं नियमाबद्दल, बरोबर आहे, आपण ऐकलेलं आहे की अब्राहम आणि सारा जसं त्यांना लेकरू नाही झालं पण नियमाच्या बाहेर जाऊन देवाने काम केलं. आणि तसंच तिच्या लाईफमध्ये अशी एक सिच्युएशन होती की ती आर्मी जे आर्मी भरती असती त्याच्यामध्ये तिला फॉर्म भरायचा होता आणि त्यावेळेस ती ज्यावेळेस फॉर्म भरायला गेली त्यावेळेस तिला असं कळालं की 5 महिने जास्त एज तिचा दाखवतंय, तर ती तो फॉर्म भरू नाही शकली ती. पण त्यानंतर देवाने असं अद्भुत कार्य केलं, जसं ती चर्चमध्ये आले तर वचन सांगतं की देव नियमाबाहेर काम करतो आणि देवाने तिच्या जीवनात असं काम केलं की ज्यावेळेस ती चर्चला आली त्यानंतर जसे ती गेम्स खेळती, स्पोर्ट खेळती, तर त्याद्वारे देवबाप्पांनी असं एक भरती आणली आहे, त्याद्वारे म्हणजे ती त्यामध्ये ती आता फॉर्म भरणार येतो आणि ती जी जे पण काही तिला जी संधी देवाने ती दिली त्याबद्दल ती देवाला धन्यवाद देते. जसं नियमाबाहेर जाऊन देव काम करतो, एक जरी संधी गेली पण देवाने दुसरी एक संधी तिच्यासाठी आणली जॉबसाठी, त्याबद्दल ती देवाला धन्यवाद देते. आणि त्याबद्दल अजून एक साक्ष अशी आहे की ती खूप स्पष्टपणे हे सांगती की देवानी वचनाद्वारे माझ्यामध्ये करेक्शन्स आणलेत की मी जर कुठं चुकते, मी विश्वासात कमी पडते, कधी निराश होते किंवा काही अशा गोष्टी करते जे प्रभूला आवडत नाही, तर त्या गोष्टीद्वारे पण ती म्हणते की देवाचा आत्मा माझ्यासोबत बोलतोय. आणि म्हणून खरंच जर आज देवाचा आत्मा तिच्यासोबत पण बोलतोय आणि तिला पण ते देव प्रगट करतोय आणि तिला मार्गदर्शन करतोय, तसं देव आपल्याला पण करतोय. हालेलुया. तर आपण पण वचनाची साक्ष दिली पाहिजे, कारण की वचन नेहमी आपल्याला प्रोत्साहित करतं आणि प्रभूमध्ये वाढण्यासाठी आपली मदत करतं. हालेलुया. आपण या साक्षीबद्दल देवाला धन्यवाद देऊया. तर आहे स्वप्नील मगर म्हणून, तर हे यूट्यूबवर पास्टरांचा मेसेज पाहत असतात. अशी साक्ष आहे की ते बोलतात की त्यांच्या जीवनामध्ये खूप साऱ्या अडचणी होत्या, जे पण ते व्यवसाय करायचे त्याच्यामध्ये पण खूप सारे प्रॉब्लेम्स होते त्यांच्या जीवनात. आणि विशेष करून ते बोलतात की त्यांना कर्ज होतं खूप फार, आणि देवाचं वचन जसं ते ऐकायचे, देव त्यांना नेहमी प्रोत्साहित करायचं त्या गोष्टीबद्दल की प्रभू काम करणार. आणि खरंच प्रभूने इतकं छान छान काम त्यांच्या जीवनामध्ये केलं. जे व्यवसाय करतात त्यात पण प्रभूने त्यांना बढती दिली. आणि दुसरी गोष्ट, आज त्यांच्याकडे एक गाडी आहे, तर आता त्यांना 2 गाड्या आणि तर देवबाप्पांनी दिलेल्या आहेत. आणि खरंच प्रभू जसं आधी ते काम तर करायचे पण त्यात उन्नती नव्हती, पण जसं वचन ऐकल्याद्वारे प्रभूने त्यांना प्रोत्साहित केलं आणि त्यांचा विश्वास संजीवित केला आणि त्याद्वारे प्रभूंनी हे सर्व काही आशीर्वाद त्यांना दिलेत आणि ते कर्जामधून देखील बाहेर आलेत. आणि म्हणून ते प्रभूचं वचन म्हणजे त्यांनी जे वचन पाठवले त्यांची साक्ष, त्यात ते बोलतात देवाने हळूहळू सर्व गोष्टी बदलत गेला. म्हणजे जसं तो वचन द्यायचा की मी कार्य करणार आहे, करणार आहे, करणार आहे, हळूहळू त्या गोष्टी जीवनात होत गेल्या. म्हणून वचन ज्यावेळेस आपण ऐकतो आपण निराश नाही झालं पाहिजे. ते वचन हळूहळू तुमची परिस्थिती बदलत आहे. म्हणून असंच नाही म्हणायचं की नाही देव बाप्पा मी वचन ऐकलं कार्य का नाही होत, पण प्रभूचं वचन सांगतं की ज्यावेळेस आपण त्याला म्हणणार देव बाप्पा ते वचन आपल्या जीवनात कार्य करतोय. हालेलुया. जसं आज त्या ब्रदरांनी विश्वास ठेवला आणि देवाने जसं कार्य त्यांच्या जीवनात केलं त्याबद्दल आपण सर्व गौरव प्रभूच्या नावाला देऊया.
त्यांच्या बाबतीत आहे. मीटिंगच्या काही दिवस अगोदर ते ॲडमिट होते भूत हॉस्पिटलमध्ये आणि त्यानंतर असं झालं की जेव्हा आम्ही व्हिजिटिंगसाठी जायचो गावांमध्ये, तेव्हा पास्टर आम्हाला सांगायचे की तुम्ही विश्वासाने लोकांना सांगा की तुम्ही मीटिंगमध्ये या, देवबाप तुम्हाला आशीर्वादित करणार आहे, देवबाप तुम्हाला हील करणार आहे. पण जेव्हा मी लोकांना सांगायचो ना, हे आतमध्ये मी स्वतःसाठी पण क्लेम करायचो की देवा मी तुझ्या कार्यासाठी तो उन्हातान्हात पळतोय, इथं तू माझ्या वडिलांना हील करणार आहे. पण मीटिंगच्या काही दिवस अगोदर बूथ हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. मग नंतर त्यांच्या हार्टवर जी स्वेलिंग होती ती भरपूर वाढली होती आणि मेडिकल फील्डमध्ये असल्यामुळं डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही 2D echo करा. तेव्हा मला जरा भीती वाटली आणि मी घरच्यांवर चिडचिड पण केली की 2D echo करायला लावली म्हणजे त्यांच्या हार्टमध्ये ब्लॉकेजेस आहे. आणि जेव्हा जवळचे डॉक्टर होते, फॅमिली डॉक्टर होते, त्यांनी चेक केलं तेव्हा ॲक्च्युअलमध्ये ते जे रिडिंग येत होतं त्यांच्या हार्टमध्ये ब्लॉकेज दाखवत होतं. आणि तेव्हा पास्टर असे बोलले होते की तुम्ही क्लेम करा की तुम्हाला ऑपरेट करायची गरज पण नाही पडणार.
आणि देवबापाने असं काम केलं की जेव्हा ते मीटिंगमध्ये आले, प्रार्थना झाली त्यांच्यासाठी, ती आम्ही क्लेम केलं त्यांचं आरोग्य. आणि त्यानंतर विश्वासाने आम्ही नंतर जाऊन एन्जिओग्राफी केली चेक करायसाठी की यांच्या हार्टमध्ये खरंच ब्लॉकेज आहेत का. पण तेव्हा जे ब्लॉकेज दाखवत होतं त्यानंतर एन्जिओग्राफीमध्ये एकसुद्धा ब्लॉकेज दाखवलं नाही. सर्व गौरव मी देवाला देतो.
Praise the Lord. Actually त्याचे वडील ॲडमिट होते आणि पहिल्यांदा आम्ही सहज भेटलो होतो आणि नंतर आपल्याला आमंत्रण द्यायचं होतं मीटिंगसाठी आणि म्हणून आम्ही त्या हॉस्पिटलमध्ये गेलो, तिथले जे इन्चार्ज आहेत त्यांना इन्व्हाइट करण्यासाठी मीटिंगसाठी. आणि मग सहज कोणतरी सांगितलं की अरे डिस्चार्ज नाही झाला अजून. मग म्हटलं चला आलो तर आपण काय करू, भेटून जाऊ. आणि ज्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि प्रश्न हाच चालला होता का कुठं पुढच्या ज्या एन्जिओग्राफी वगैरे करायचं कुठं करायचं आहे. आणि अंकलच्या मनात हे विचार चालले होते की क्लॉट असतील तर किती असतील, काय असतील, हे सगळं चाललं होतं. देवाच्या आत्म्याने त्या आम्हाला प्रेरणा दिली ना, असं म्हणलो आम्ही त्या ठिकाणी का अंकल स्वेलिंगवरच भागून जाईल. कसं भागून जाईल? गाठचा काय विचार करता, फक्त ती कशी असेल, स्वेलिंगच असेल, तेव्हा तसंही कार्य करू शकतो. प्रभूला धन्यवाद की परमेश्वराने खरोखर ते स्वेलिंगवरच भागवलं आणि कोणते क्लॉट तिथं नव्हते, म्हणून सर्व गौरव प्रभूला. आणि येशूमध्ये जे काम करतो ते काम कधी व्यर्थ जात नाही. जो हा भाऊ देखील ज्याही प्रमाणे प्रभूचं काम करतो, जसं आपण देवाचं काम करतो, देवाचा अनुग्रह आपल्याला असतो. Praise the Lord. कारण शक्यता होती, काय होती, पूर्ण पॉसिबिलिटीज होती का क्लॉट असतील आणि म्हणून ते त्यांनी तो डिसिजन घेतला. पण देवापाला धन्यवाद का प्रॅक्टिकली जे असते चेक केलं तिथं तसं आढळलं नाही. म्हणून सर्व गौरव प्रभूला एक जोरदार टाळी वाजूया. Thank you, God bless you.
ब्रदरची साक्ष आहे, ते म्हणतात की मी 23 तारखेला गाडी चालवत होतो आणि मी घाटामध्ये होतो आणि घाटामध्ये असताना अचानक माझ्या गाडीचा ब्रेक फेल झाला आणि समोरून एक गाडी येत होती. मला समजत नव्हतं की मी ती गाडी कोणत्या दिशेने घेऊन जाऊ. पण त्या क्षणामध्ये ते म्हणतात की मला येशूचं नाव आठवलं आणि मी स्टेअरिंग हातामध्ये पकडली आणि येशू येशू म्हणू लागलो. आणि त्या क्षणी रे बाबा माहीत नाही कशी मला रस्ता भेटला आणि मी सुखरूप त्या ॲक्सिडेंटपासून वाचलो. या साक्षीचा महिमा ते देवाला देत आहेत. आणि ते नेहमी देवासाठी काम करतायत. नेहमी आम्ही जसं पास्टरांसाठी इन्व्हिटेशन द्यायला जात होतो ते देखील सोबत असायचे. आणि प्रभूंनी खरोखर त्या जसं ते देवाचं काम करतात ते आणि संकट समयामध्ये देव म्हणतो मला हाक मार म्हणजे मी तुला उत्तर देईन. या कठीण स्थितीमध्ये त्यांनी देवाला हाक मारली आणि परमेश्वराने त्या संकटातून, त्या ॲक्सिडेंटच्या धोक्यापासून त्यांचा जीव वाचवला. म्हणून या सर्व साक्षीचा महिमा ते येशू ख्रिस्ताला देत आहेत.
मी त्या ॲक्सिडेंटला एवढा निर्णय घेतला होता की आता माझी गाडी पूर्णपणे ठोकणार आहे, ब्रेक लागत नाही, आता करणार काय. फक्त मी पुढून ती गाडी आडवी वांबोरीला चालली होती, नगर कोणी येणार आहे, ती औरंगाबाद कोण आली ती वांबोरी डायरेक्ट आडवी झाली वांबोरी रोडला. तर मी पाहिलं ब्रेक तर लागत नाही, आता ब्रेक तर गाडी ठोकणार गाडीला, पण नेमकं कुठं आहे तिला डॅश मारायचं, एवढा पण मी निर्णय केला होता की आता ब्रेक नाही लागत हिला, आता फक्त पुढं नको ठोकायला, हिला पाठीमागं डॅश मारू आपण, एवढा निर्णय मी केला. पण 2च मिनिटं आली गाडी ठोकायची तर ती गाडी लगेच निघून गेली, मला रस्ता मोकळा भेटला.
Yes, hallelujah.
देवाच्या नावाला धन्यवाद.
मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं 3 दिवसासाठी आणि त्या सांगतात पूर्ण माझं शरीर म्हणजे अशक्त झालं होतं, मला उठता पण येत नव्हतं, पूर्ण ताकद निघून गेली होती. आणि त्या सांगतात जसं म्हणजे आत्ता पास्टरांनी प्रार्थना केली, आपल्या जो अशक्तपणा आहे शरीरातला तो निघून जावा आणि प्रत्येकाला आरोग्य भेटावं आणि ती सुटका व्हावी आजारातून. त्या तसं म्हणतात, जसं जसं पास्टरांचे शब्द माझ्या कानावर ऐकू येत होते तसं तसं माझं पूर्ण बॉडी हलत होती आणि पूर्ण ताकद मला येत होती, धैर्य येत होतं, एक देवाचं सामर्थ्य मला येत होतं आणि अद्भुतरीत्याने देवाने मला ब्लेस केलं आरोग्य द्वारे. त्याबद्दल त्या सर्व साक्षीचा गौरव देतात येशूच्या नावाला. आणि त्यांची अजून एक साक्ष आहे, त्या म्हणतात माझ्या आईची सिस्टर काय करायला लावलं होतं,
डायलिसिस करायला सांगितलेलं.
त्या सांगतात डॉक्टरांनी डायलिसिस करायला लावली होती, सर्व तयारी झालती आणि तयारी झाल्याच्या नंतर त्या म्हणतात परमेश्वराचं सामर्थ्य इतकं अद्भुत आहे, त्याचं कार्य अद्भुत आहे. त्या क्षणी जी तयारी झालती ती पूर्ण परमेश्वराच्या नावात ती तयारी बंद केली आणि त्यांच्या आईला योग्य रीतीने म्हणजे ती युरिन पास व्हायला लागली आणि जी डायलिसिस डॉक्टरांनी करायला लावली होती ती देवाच्या नावात घालून निघून गेली आणि पूर्ण आरोग्य त्यांना दिलं. त्याबद्दल त्या सर्व गौरव प्रभू येशूच्या नावाला देतात. एक जोरदार टाळी वाजूया आपण.